देशमुख हत्या प्रकरणात विष्णू चाटेला दोन दिवसांची सीआयडी कोठडी. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटेला केज न्यायालयानं सीआयडी कोठडी सुनावली रिपीट सीआयडी कोठडी सुनावली आहे. देशमुख हत्या प्रकरणात विष्णू चाटेची सीआयडी चौकशी करणार आहेत. शुक्रवारी खंडणी प्रकरणात केज न्यायालयात चाटेला हजर करण्यात आले होते. त्यानंतर न्यायालयाने चौदा दिवसांची कोठडी सुनावली होती. मात्र देशमुख हत्या प्रकरणात चाटेला आज पुन्हा केज न्यायालयात हजर करण्यात आले. त्यांना दोन दिवसांची कोठडी देखील मिळाली आहे, अशी माहिती राहुल मुंडे वकील यांनी दिली.
आपल्या मीडियाला पण माहिती, सर्वांनाच माहिती आहे की या अगोदरच अ, एका दुसऱ्या गुन्ह्यामध्ये विष्णू चाटे यांना अटक केली होती. जवळपास अठरा तारखेला अटक झाली. अठरा नंतर जवळपास दहा एक चोवीस पर्यंत म्हणजे जवळपास पंचवीस दिवस जो आहे त्यांचा त्या प्रकरणामध्ये पी सी आर होता, म्हणजे पोलीस कस्टडी होती. म्हणजे पंचवीस दिवस एकाच एजन्सीकडे म्हणजे सी I D एजन्सीकडेच तो जो आरोपी आहे तो ताब्यात आहे. ही सर्वात महत्त्वाची बाब आहे की जी आहे हे निरीक्षण माननीय न्यायालयाने केलं आहे आणि सेम एजन्सीकडे तो आरोपी आहे, त्यामुळे माननीय न्यायालयाचे सर्व गोष्टीचं अवलोकन करून माननीय न्यायालयाने सोमवारपर्यंत म्हणजे तेरा तारखेपर्यंत त्यांचं जे आहे पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे.
किती दिवसाची कोठडी?
दोन दिवसाची.
बरं. पण सर, हे करत असताना काही गोष्टी अं, न्या- कोर्टाने विचारल्या सुद्धा की जसं मोबाईल सारखा गोष्ट रिकवर का झाली नाही?
चोवीस दिवस.
माननीय न्यायालयाने जे मोबाईलचा मुद्दा जो सांगितला होता, कारण आपल्या आमच्या सबमिशनमध्ये असं होतं की हाच मुद्दा त्यांनी या अगोदरच्या सहाशे अडोतीस या गुन्ह्यामध्येही जो आहे हा मुद्दा नमूद केला होता. तोच परत मुद्दा जो आहे तो या प्रकरणात त्यांनी नमूद करून पी सी आर मागितला होता. ते जी दोन्ही कारण आहेत ते एकच आहेत असं आमचं सबमिशन होतं कोर्टाने, त्यामुळे कोर्टाने मोबाईलबद्दल विचारणा केली होती.
Thank you.